Sunshine, sunshine.
Hello everyone, so आजचा व्हिडिओ असणार आहे रेसिपी व्लॉग. तो थंडीमध्ये खारीक खोबऱ्याचे लाडू करणं हे मस्ट आहे. सो त्यासाठीच मी आज हा व्हिडिओ करत आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण रेसिपी दाखवलेली आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सो सगळ्यात प्रथम काय केलं मी, सुकं खोबरं जे आहे हे बारीक किसून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्याला थोडासा लालसर रंग येईपर्यंत परतायचा आहे, कारण की सुकं खोबऱ्याला एक थोडासा असा स्मेल असतो. सो लाडू खाताना तसा स्मेल येऊ नये त्याच्यासाठी फक्त मला भाजून घ्यायचं आहे खोबरं. अतिशय मंद आचेवरती थोडासा कलर चेंज होईपर्यंत मी हे छान असं भाजून घेणार आहे. छान असं लालसर परतून झालं की त्याला साईडला काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काजू बदाम, त्यानंतर हे काजू बदाम सुद्धा छान असं लालसर होईपर्यंत फक्त भाजून घ्यायचे आहेत, ड्राय रोस्ट करायचे आहेत.
हे असे ड्रायफ्रुट्स मी इथे घेतलेले आहेत.
त्याच्यानंतर तेही साईडला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडंसं एक चमचा अगदी थोडंसं नावाला असं तूप इथे घ्यायचं आहे.
त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे खसखस.
100 ग्रॅमचं पॅकेट आहे खसखसचं, ते मी इथे भाजणार आहे.
हे छान असं लाल
लालसर होईपर्यंत, त्याचा स्मेल येईपर्यंत छान असं मंद आचेवरच परतून घ्यायचं आहे. ज्या ज्या गोष्टी मी ह्याच्यामध्ये भाजून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या अतिशय गॅसवरती मी या भाजलेल्या आहेत, सो जेणेकरून ते जळत नाही.
मंद
ते साईडला काढून घेतल्यावरती इथे मी घेतलेली आहे अळशी तुपामध्ये भाजून घ्यायची आहे.
ही छान अशी
थोडंसं जास्त तूप लागलं तरी चालेल, पण ते तूप पूर्ण त्या अळशीला लागलं पाहिजे इतपत ते तूप घेऊन छान असं ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे.
त्यानंतर छान
अशी रोस्ट झाल्यानंतर थोडीशी फुलल्यानंतर ती साईडला काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी मखाणे सुद्धा ॲड करणार आहे.
मखाणे सुद्धा
तुपामध्ये छान असे रोस्ट करून घ्यायचे आहे जोपर्यंत ते कुरकुरीत असे होत नाहीत. थोडासा वेळ लागेल, थोडासा ह्याच्यामध्ये तुम्ही गॅस थोडा ज्या वेळेला आपल्या दोन बोटांच्या साहाय्याने मखाणे तुटतील याचा अर्थ मखाणे हे प्रॉपर भाजले गेलेले आहेत.
ऑन मोठा करून सुद्धा भाजू शकता. त्यानंतर इथे मी
मेथी दाणे सुद्धा भाजून घेते आहे. ही मेथी दाणे मी दोन वेगवेगळ्या लाडूंमध्ये यूज करणार आहे. सो हे सुद्धा छान लालसर होईपर्यंत परतले की आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या थंड झाल्यावरती आपल्यामध्ये अशा छान अशा बारीक करून घ्यायच्या आहेत.
मिक्सरला
त्यासाठी इथे आपल्याला वन बाय वन जे जे साहित्य आहे ते ॲड करत जायचं आहे आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला बारीक असा हा भुगा त्यानंतर हे मिक्सरमध्ये वाटून घेतल्यानंतर आपल्याला गूळ जो आहे हा किसून घ्यायचा आहे. किसल्यानंतर डिंक जे होतं ते आम्ही तुपामध्ये छान असं भाजून घेतलं. ते छान फुलल्यानंतर त्याला मिक्सरमध्ये अशा प्रकारे एकजीव केलं आणि वाटल्यानंतर सगळं मिश्रण एक वन बाय वन टाकून हे व्यवस्थितपणे एकत्र एकजीव करून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं जे मिश्रण आहे हे गुळाच्या पाकामध्ये टाकायचं आहे. सो किसलेला गूळ जो होता हा तुपामध्ये छान असा गरम केला. पूर्ण विरघळल्यानंतर आपल्याला हे मिश्रण त्याच्यामध्ये टाकायचं आहे. सो इथे मी खसखस राहिली होती, खसखसही याच्यामध्ये घालून हे जे मिश्रण आहे हे व्यवस्थितपणे एकजीव करून घेतलेलं आहे. त्यानंतर पाक जसा रेडी होतो तसंच गरम गरम आपल्याला ते मिश्रण जे आहे हे त्या पाकामध्ये ओतायचे आणि फटाफट एकजीव करायचे. हे लाडू खूप जास्त ड्राय होतात, त्यामुळे गरम गरम असतानाच आपल्याला हे लाडू वळावे लागतात.
अशा प्रकारे वन बाय वन मी जे हे 1 किलोचे लाडू होते हे आम्ही दोघांनी मिळून अशा छान मजाक मस्ती करत हे लाडू जे आहेत हे वळून घेतलेले आहेत. आणि येस, असे माझे 1 किलोचे खारीक खोबऱ्याचे लाडू रेडी आहेत. हे लाडू तुम्हाला कसे वाटले, याची रेसिपी तुम्हाला कसे वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत भेटूया.